Pritam मुंडेंना टक्कर देणारा उमेदवार आहे का असा सवाल पंकजा मुंडे यांनी विचारला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत झालेल्या बीड नगरपालिकेच्या विकास कामांच्या लोकार्पण व भूमिपूजन कार्यक्रमात पंकजा मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर जोरदार टीका केली. जिल्ह्याचे राजकारण महाराष्ट्राला बघायचे आहे. विरोधक जिल्ह्यातच नाही तर घराघरात राजकारण करत आहेत. डझनभर आमदार दिलेत पण एकाही आमदाराने पंचायत समितीला इमारत बांधायला निधी दिला नाही अशी टीका राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर केली. याचवेळी राष्ट्रवादीचा उमेदवार कधी येणार आणि प्रीतम मुंडेंना टक्कर कोण देणार असे आवाहनही त्यांनी केले. बीड पालिकेच्या विविध विकास कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना पंकजा मुंडे यांनी विरोधकांवर चौफेर टीका केली. पूर्वी कागदावर रस्ते करून अधिकाऱ्यांना कोंडून मोजमाप पुस्तिका लिहायला लावली जायची असा आरोप करून विकास कामात आडवे येणाऱ्यांना बाटली बंद करून अरबी समुद्रात फेकून देऊ असा इशारा पंकजा मुंडे यांनी दिला आहे. यांना सत्तर वर्षात रेल्वे आणता आली नाही, मात्र चार वर्षात जिल्ह्याच्या वेशीपर्यंत आणल्याची पंकजा मुंडे यावेळेस म्हणाल्या. जिल्ह्यात दहा हजार कोटी रुपयांचा निधी आणल्याचाही त्यांनी दावा केला आहे. मित्रांनो, जशा जशा निवडणुका जवळजवळ येत आहेत तसे तसे प्रत्येक पक्ष एकमेकांच्या विरोधात रणशिंग फुंकताना दिसून येत आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणवीस मध्ये आपला कल नेमका कोणाकडे आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून Made in marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ मराठीमध्ये घेऊन येत असतो.